हाय हॅलो नमस्कार, होप सो तुम्ही सर्व मजेतच असतील. आणि आज पुन्हा एकदा आपल्या नवीन minivlogला सुरुवात होत आहे. ऑफिसवरनं आली आणि जेवणाची तयारी करायला घेतली. मध्ये जेवणाच्या आज होता बुधवार, त्यामुळे जेवणामध्ये मस्त असा मच्छीचा आज बेत होता, त्यासाठी मी वाटण तयार करून घेतलेलं होतं आणि मच्छी स्वच्छ धुवून वगैरे मॅरिनेट करण्यासाठी घेतलेली होती. आज करायचा होता बांगडा फ्राय आणि दुसरं छोटंसं एक पापलेट होतं बहारीसाठी, ते तसं मी त्यांना मसाला वगैरे सर्व लावून घेतला व्यवस्थित. आणि बुधवार सांगितलं की जेवणाचा असं थोडासा त्रास जरा कमी असतो, कारण मच्छी सांगितली की पटकन झटपट होऊन जातात. आणि मच्छी फ्राय करायला घेणार तितक्यात समजलं अरे बरणीचा तेलच संपलं आहे आणि जी आपली आपण जे नेहमी किट किटलीमध्ये भरतो तेही संपलेलं होतं, म्हणून मला नवीन तेलाचा डबा काढावा लागला. आणि नवीन तेलाचा डबा काढला की मी नेहमी हे असंच करत असते, त्याच्यावर पहिले ज्या दिवशी जो डबा फोडणार त्या दिवशी तिची डेट त्याच्यावर, तारीख त्याच्यावर लिहून ठेवते. का काय माहिती मला ही मला कदाचित माझ्या आईपासून ही सवय लागली असेल. माझी आई नेहमी कॅलेंडरवर किंवा भिंतीवर असं लिहून ठेवायची, तर तेलाचा डबा कधी चालू केला, सिलेंडरवरही असंच लिहून ठेवायची. तीच सवय मला लागली. सिलेंडर तर इथे नाही आहेत कारण गॅस पाईपलाईन आहे, तर मी तेलाच्या डब्यावर नेहमी असं त्याची तारीख लिहून ठेवते. म्हणजे ते आपल्याला पाच लिटरचा डबा किती किती महिने पुरतो ह्याचा एक अंदाज आपल्याला येतो. त्यासाठी मी हे असं करत असते. तेलाचा डबा फोडला आणि तेल किटलीमध्ये भरून घेतलं आणि त्यातून ते ब जे रोजचं आपण बरणीत वापरतो त्याच्यासाठी मी हे तेल थोडंसं काढून घेतलं. आणि मला जेव्हा अशी घाई असते जेवणाची तेव्हा माझी नेहमीच अशी प फजेती होत असते. मला वाटतं सर्वांचेच असं होत असेल, कारण घाईघाईत आपण काहीतरी करायला घेतो आणि पटकन ते पटकन आपला समज अरे मसाला संपलेला आहे किंवा तेलच संपलेलं आहे, असं नेहमीच आपल्यासोबत होत असतं. तसं हे माझ्यासोबतही झालं. पटकन फोड डबा फोडला आणि सर्व पॅक केलं, कारण म्हटलं हा आता जर कंटाळा केला ब किटलीमध्ये भरायचा तर मी चला सकाळी मला पुन्हा त्रास होईल, म्हणून ही स किटली जी ठेवली ती व्यवस्थित पुसून वगैरे घेतली आणि पुन्हा आपल्या जागी त्याच्या जागेवर किटलीच्या ठेवून दिली. आणि तिथपर्यंत माझी मच्छीला मसाला जो लावला होता तो मस्त असा मॅरिनेट झाला होता. मच्छी पापलेट सॉरी पापलेट नाही, बांगडे हे जे होते ते म मस्त असे मॅरिनेट झाले होते. त्याचबरोबर कालवणही करायचं होतं, त्यासाठी मसाला मी केलेला होता. त्यामुळे तर मस्त असं कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यात पटकन मच्छीला फोडणी दिली. मच्छी म्हटली का अगदी पाच मिनिटात भाजी आपली तयार होते. मस्त असं वाटण तयार करूनच घेतलं होतं. त्याच्यात मी टाकले हे मच्छीचे तुकडे आणि मस्त असं झणझणीत वाटण केलं. त्याचबरोबर इथे कढी मी ठेवलं गरम करायला तवा, कारण मला मच्छी फ्राय करायची होती. आणि आता सध्या माझ्याकडे इतका सारा कढीपत्ता आहे ना, संदीपने गावावरून आणलेला आहे, मावशीने जो कढीपत्ता दिला, त्याच्यामुळे जे काही होईल जे काही असेल त्याच्या सर्वांमध्ये मी कढीपत्ता टाकत असते मस्त असा. आणि त्याच्या कढीपत्ता टाक टाकला आणि मच्छी अशी मस्त फ्राय करत ठेवली. तिथपर्यंत ही भांडीचा पसारा तर माझा वापरच बघत असतात नेहमी. आणि मी सांगितलं चला थोडंसं सलाड पण पाहिजेच, सलाड काढला आणि तुम्ही बघतात ही पूर्ण पिशवी भरून मला कढीपत्ता, माझ्याकडे कढीपत्ता आहे आणि तो मी टिश्यू पेपरमध्ये चांगला व्यवस्थित गुंडाळून ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून तो महिनाभर तरी तो व्यवस्थित राहतो न सुकता.
तर थोडा वेळ म्हटलं चला आराम तरी कर, म्हणजे दोन मिनटं बसते. बसलीच तर मला समोर दिसले की अरे काल आणलेले हे सन्स स्किन केअर प्रोडक्ट जे होते ते तिथेच टेबलवर भारवीने असं पसारा करून ठेवलं होतं. मग म्हटलं चला त्याला थोडं त्याच्या जागेवर ठेवावं. मी गेली आणि त्या ड्रेसिंग टेबलवर व्यवस्थित ठेवलं. तर तसा ड्रेसिंग टेबल कालच भारवीने माझा अरेंज करून दिलेला होता मला. त्याच्यानंतर आले संदीप कामावरून, ते मस्त असं नाश्ता घेऊन आले होते. तो नाश्ता होता. तर पप्पा बा बाबा आले की त्यांच्याबरोबर पर्वही लगेच पाठीमागून गार्डनमधून धावत धावत येतो, कारण त्याला खूप सारे प्रश्न विचारायचे असतात, बाबा हे काय झालं, ते काय झालं. अशा प्रकारे आम्ही सर्व नाश्ता वगैरे केला, जेवण वगैरे आमचं झालं. तर व्हिडिओ इथेच संपतो. बाय.